Ganpati Bappa Morya. आपल्या चॅनलच्या गणेशोत्सवाची सुरुवात करूया या तळणीच्या मोदकापासून. खमंग आणि खुसखुशीत. गणपती एक कलेची पण देवता आहे आणि हे मोदक वळवणे आणि वेगवेगळ्या पद्धतीचे मोदक तयार करणे आणि ते सुबकता त्या मोदकामध्ये आणणे ती पण एक प्रकारची कला आहे आणि ही सगळी कला आपण या उत्सवामध्ये शिकतो. बघा मोदकाची सुबकता बघा, मोदक किती छान झालेला आहे, सगळीकडून किती व्यवस्थित तळल्या गेलेला आहे. आणि बघा मोदकाचा खस्तानेच बघा, आणि अगदी 10 दिवस पर्यंत हे मोदक असेच राहतात. तुम्ही फक्त हवाबंद डब्यात ठेवायचे, असे उघडे ठेवायचे नाही. आणि आपण मोदक फोडून बघूया. हे बघा मोदक दाखवते मी तुम्हाला फोडून. अशा पद्धतीचा हा मोदक तयार होतो आणि सारण बघा किती छान मोदकामध्ये सारण भरल्या गेलेलं आहे. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and salad मध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि या वर्षीच्या गणेशोत्सवासाठी आज आपल्या चॅनलवरील ही पहिली मोदकाची रेसिपी आहे आणि नेहमीप्रमाणे पारंपरिक मोदक म्हणजे तळणीचे मोदक आज बनवतो आहे. अगदी वेगळ्या पद्धतीचे तळणीचे मोदक आहे. आपण मोदकाच्या भरपूर रेसिपी टाकली आहे, पण प्रत्येक वेळेसचे मोदक जे आहे त्याच्यामध्ये काहीतरी वेगळेपणा असते, त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पहा. आणि हे मोदक कसे आहे ना, म्हणजे तुम्ही अगदी 10 दिवसाचे, आमच्याकडे तर 10 दिवस बाप्पा असतात, त्याच्यामुळे 10 दिवसाचे गणपती ज्याच्याकडे असेल ना त्यांच्यासाठी खूप चांगलं ऑप्शन आहे हे तळणीचे मोदक. कारण काय होतं, बरेचदा वेळेवरती कोणी दर्शनाला येतं तर आपल्याकडे असे मोदक तयार असतील ना तर आपण पटकन एक मोदक त्यांच्या हातावर देऊ शकतो. तो मोदक पाहून आणि खाऊन जो आहे ते दर्शनाला येणारे अगदी म्हणजे प्रसन्न होतील, अगदी खुश होतील, इतके चांगले हे मोदक तयार होतात खायला पण आणि दिसायला पण. आणि या 10 दिवसामध्ये ना मी प्रसाद कधीच बाहेरून विकत आणत नाही बाप्पासाठी. म्हणजे माझ्या हाताने 10 दिवस स्वतः मी प्रसाद तर मोदक तयार करते किंवा दुसरा कुठला तरी प्रसाद जो आहे तो तयार करते. तर मी जे मोदक तयार करेल घरी तर ते आपण आपल्या व्हिडिओवरती टाकूच, तेव्हा तुम्ही ते पण पहा आणि तुम्हाला एक नवीन आयडिया, कल्पना येईल. आपण रेसिपी बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या, परत परत सांगते. आणि चला पटकन रेसिपी बघूया. आणि आज बैल पोळा आहे, त्याच्यामुळे आज व्हिडिओ टाकते आहे म्हणून सगळ्यांना बैल पोळ्याच्या, आमच्याकडे पोळाच म्हणतात पण स्पेसिफाय करते की बैल पोळा म्हणजे बऱ्याच जणांना माहित नाही पोळा म्हणजे काय, तर बैल पोळ्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सर्वात आधी आपण मोदकाच्या पातीची तयारी करू, कारण पातीला मग थोडंसं मुरू द्यायचं असते. तर इथे मी 1 वाटी बारीक रवा घेतला, तर एकदम जो फाईनवाला रवा असतो ना तो घ्यायचा. याला चिरोटी रवा पण म्हणतात किंवा झिरो साईजचा पण याला रवा म्हणतात. जर तुमच्याकडे जाड रवा असेल ना तर मिक्सरमध्ये तो फिरवून घ्या. त्याच्यामध्ये पाव चमचा मीठ घालून घेऊ.
आणि पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा हे तूप आहे. तर या तुपाचं पाणी वगैरे मी केलं नाही, जसं होतं तसंच तूप घेतलेलं. तुम्ही याच्याऐवजी तेल पण घेऊ शकता, 1 चमचा किंवा 1.25 चमचा एवढं तेल घेऊन घ्यायचं तुम्ही. आता हे तूप या रव्याला आपण चांगलं चोळून घेऊ. तर हे व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे आपल्याला. घरामध्ये एक स्टँडर्ड साईजची वाटी असते, 100 ते 125 ग्रॅम एवढ्या याची. तर त्याच वाटीने मी हा रवा घेऊन घेतलेला. थोडंसं चांगलं असं चोळून चोळून हे पूर्ण तूप याला लावून घ्यायचं. तर बघा हे छान सगळीकडे असं आपलं तूप लावून झालेलं आहे बघा. आपण त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घेऊ आणि आपल्याला हे भिजवून घ्यायचं. तर खूप सैलसर पण नको आणि घट्ट पण नको, तर अशा पद्धतीने आपण हे भिजवून घेऊ. तर अगदी थोडं पाणी याला लागलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता इथे आपला रवा छान भिजवून झालेला आहे, म्हणजे सैल पण नाही आणि खूप घट्ट पण नाही. आता याच्यावरती झाकण ठेवून कमीत कमी अर्धा तास तरी आपल्याला हे मुरू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण सारणाची तयारी करू. सारण तयार करून घेऊ. तर त्यासाठी मी छोटा 1 चमचा तूप घालून घेतलेलं. आता त्याच्यामध्ये ही खसखस घालून घेतलेली. पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा खसखस आहे. तर हे छोटे असे मी बदामाचे तुकडे करून घेतलेले, 5-6 बदाम असेल, त्याचे बारीक असे खूप जाडे पण नाही आणि खूप बारीक पण नाही, अशा पद्धतीने मी सगळे काप करून घेतलेले आहे. तुम्ही चमच्याने म्हणाल तर 1 टेबलस्पून आहे. तर नंतर हे काजूचे त्याच पद्धतीने मी तुकडे करून घेतले, हे पण चमच्याने 1 टेबलस्पून आहे. इथे मी हे 2 अक्रोड घेतले होते, त्याला पण असं बारीक बारीक कट करून घेतलेलं, हे पण चमच्याने म्हणाल तर 1 टेबलस्पून आहे. आपण याला थोडंसं पहिल्यांदा फिरवून घेऊ, आपली खसखस जी आहे ती जळायला नको म्हणून. आणि हे खोबऱ्याचा किस आहे, तर मेजरिंग कप आणि पाव कप आहे, मी थोडासा दाबून याच्यामध्ये टाकलेला आणि चमच्याने म्हणाल तर 4 टेबलस्पून आहे. तर हा पाठीसहित घ्यायचा, त्याच्यामुळे त्याला स्वाद खूप छान येतो. आणि आता या सगळ्यांना छान हलकं असं सोनेरी रंग येईपर्यंत आपण परतवून घेऊ. खोबऱ्याचं किस मी घरीच डौल असते ना, तर ते किसून घेतलेलं, तर तेच वापरायचं, त्याच्यामुळे एक गोडसरपणा पण येतो त्याला आणि टेस्ट पण खूप चांगली येते. रेडीमेड अवॉइड करा. आणि ते तुम्ही ड्रायफ्रूट जे आहे ना, तुमच्या आवडीचे अजूनही ड्रायफ्रुट्स त्याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता. आता तुम्ही बघू शकता याचा हलकासा रंग सोनेरी आलेला आहे. आपल्याला खूप डार्क पण होऊ नाही द्यायचे. हे गॅस बंद केलेला आहे आणि आपण याच्यावरतीच राहू देऊ. हे थोडंसं फिरवून घेऊ, म्हणजे जळायला नको. इथे गॅस बंद करून 3-4 मिनिट झालेले आहे. तर मी त्याच्यामध्ये हे खारकीचं पावडर आहे, तर 4 टेबलस्पून हे पावडर आहे खारकीचं. खारकीचं पावडर कसं तयार करायचं अगदी सोप्या पद्धतीने, याचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही बघू शकता healthy wealthy recipes and salad या चॅनलवर. तर तुम्ही याच्याऐवजी खजूर असेल तर खजूर 4-5 किंवा 1/4 कप आहे ना, तेवढे छोटे छोटे पीस करायचे त्या खजुराचे आणि ते तुम्ही टाकू शकता, पण या स्टेजला टाका. एकदम तुम्ही गरम गरम याच्यात टाकलं ना तर मग याचा गोळा बनू शकतो. स्टेजला 1/4 कप गूळ पण घालू शकता याच्यामध्ये, पण गूळ जो आहे तो किसून घाला किंवा फोडून घाला. तर गूळ तुम्ही हे पूर्णपणे थंड झाल्यावरती पण घालू शकता. तर गोडाचे इथे वेगवेगळे तुम्हाला ऑप्शन आहे. इव्हन तुम्ही याच्यामध्ये साखर पण घालू शकता या स्टेजला, तुम्हाला जर साखरेची पाहिजे असेल तर. म्हणजे आता हाताला सहन होत आहे, एवढं थंड झालेलं आहे. खोबऱ्याचे मोठे मोठे किस आहे ना, तो किस मी थोडासा हाताच्या साहाय्याने असा बारीक करून घेते. आता थंड व्हायसाठी हे सारण मी एका प्लेटमध्ये काढून घेते. याला पण अर्ध्या तासापेक्षा जास्त वेळ झालेला आहे आणि आपला रवा जो आहे तो चांगला मुरला आहे. थोडंसं आपण हाताच्या साहाय्यानेच याला असं मळून घेऊ, म्हणजे ते काय होईल, एकसारखी होईल आणि आपल्याला पारी करायसाठी चांगलं राहील. तर या पातीमधले आपले सगळे मोदक इक्वल व्हायला पाहिजे, म्हणून आपण सारख्या आकाराचे गोळे तयार करून घेऊ. बघा किती छान व्यवस्थित आपलं हे मळलं गेलेलं आहे. तुम्हाला मोदक किती मोठा पाहिजे ना त्यानुसार त्याचे गोळे तयार करून घ्यायचे. इथे मी 6 गोळे तयार करून घेतले. आता त्याच्यातला आपण हा एक गोळा घेऊन घेऊ आणि बाकीचे गोळे जे आहेत ते झाकून ठेवून द्यायचे, नाहीतर काय होतात ते कडक येतात. तर आता हा घेतलेला गोळा आहे ना, त्याची आपण एक वाटी तयार करू. आता इथे आपली ही पाती लांबवून झालेली आहे. आता आपला मोदक ना असं छान थोडासा सुबक दिसावा, नाही तर तुम्ही साधा पण करू शकता. याच्यात डायरेक्ट सारण भरून घ्यायचं आणि हा सील करून टाकायचा. थोडा चांगला दिसावा म्हणून आपण याला कळ्या पाडून घेऊ. तर काय करायचं ना की हा अंगठा इथे ठेवायचा आणि इथे एक चिमटी मारून घ्यायची. थोडंसं खालपर्यंत जाऊ द्या, म्हणजे तो कळी जी आहे ती चांगली राहील. तर परत तेवढं डिस्टन्स सोडत जायचं, अंगठा ठेवून ठेवून तेवढं डिस्टन्स सोडून आपण याच्या कळ्या पाडून घेऊ. सोपं आहे, फार काही कठीण नाही आहे आणि काही नाही होत, एक दोन बिघडतील. आता आपण याच्या मध्यभागी सारण भरून घेऊ. बघा वाटी अशी छान याच्यामुळे खोल पण झालेली, त्याच्यात बसेल एवढं सारण भरून घेऊ. मी 1.5 चमचा वगैरे सारण घालून घेते याच्यामध्ये. थोडंसं हाताने दाबून द्यायचं. आता आपण हे बंद करून घेऊया मोदकाला. तर थोडंसं हाताच्या साहाय्यानेच हे बंद करायचं, कारण आपली कणिक जी आहे ना ती थोडीशी खूप अशी याची सॉफ्ट नाही राहत, त्याच्यामुळे हे असं असं करून हाताने करून ते समोर येत नाही. तुम्हाला तुमच्या हाताच्या साहाय्यानेच हे असे बंद करावे लागते. थोडंसं सारण आतमध्ये दाबत जायचं आणि हे जे उघडे केलेले सगळे टोका आहेत ना त्याचे, ते एकवटून घ्यायचे.
आणि थोडासा सुबक दिसेल असा शेप त्याला देऊन द्यायचा. मोदक आहे त्याच्यामुळे हे टोक जे आहे ते थोडंसं येऊ द्यायचं. आता शक्य असेल तर ह्या कळ्या थोड्याशा उघडून घ्यायच्या होत असेल तर, नाही होत असेल तर काही प्रॉब्लेम नाही आहे. पहा असाही छान सुबक दिसतोय आपला मोदक. बघा आता बघा तुम्हाला मी एक मोदक पोळपाटावरती लाटून पण दाखवते. तर पहा हे असंच लाटलं जातं, याला कुठलंही घोळण किंवा तेल तूप लावायची गरज नाही आहे. तर त्याच पद्धतीने अशी थोडीशी जाडसर पाती करून घ्यायची, खूप पातळ नको पण एकसारखी यायला पाहिजे. आणि इथे आपली पाती लाटून झालेली आहे, पटकन लाटल्या गेलेली, हातापेक्षा पण हे काम लवकर होतं. बघा खूप पातळ नाही केलेली. आता याला पण आपण कळ्या पाडून घेऊ. याची पोळी लाटून घेतल्यामुळे ना हा मोदक जरा आपला मोठा तयार होणार आहे. थोडेसे हे जे आहे टोकं, याची पिंच जी आहे चिमटी चांगली घेऊन घ्यायची अशी. बघा आणि थोडंसं लाटल्यामुळे मोठं झालेलं आपलं हे, त्याच्यामध्ये सारण पण आपल्याला भरपूर भरता येईल. 2 चमचे मी सारण भरून घेतलं याच्यामध्ये. आणि आता आपण याचे हे सगळे टोकं जे आहे ते एकत्र आणून घेऊ. सगळे असे हळूहळू हळूहळू जुळवत न्यायचे, सहज जुळवल्या गेले. फक्त आपला मोदक पण सगळे टोकं जे आहे सगळ्या बाजूचे ते एकत्र यायला पाहिजे, नाहीतर मोदक जे आहे ते फुटू शकतो आपला. ती फक्त एक काळजी घ्यायची. आणि इथे आपले 3 मोदक तयार झालेले आहे. 6च मोदक आहे, त्याच्यामुळे आता मी हे 3 मोदक ना तळून घेते आणि तळता तळता माझ्या इकडे हे मोदक पण करणार. इकडे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तर तेलाला असं खूप कडकडीत वगैरे गरम नाही होऊ द्यायचं, कारण थोडेसेच मोदक आहे त्याच्यामुळे आपल्याला पाहिजे तेवढंच तेल घालायचं. मोदक थोडा हळू घालून घ्यायचा. आता हे थोडं थोडं ना तेल याच्यावरती झोकायचं, म्हणजे मोदकाची जी वरची टोक आहेत ना ते तुटत नाही. नाहीतर आपण जेव्हा पलटवतो आणि वरचं टोक जर असं कच्चं असेल ना तर ते व्यवस्थित मग दिसत नाही, ते असं दुमटी होऊन जातं. आणि असं तेल थोडं गरम झालं चांगलं की नंतर गॅसची फ्लेम जी आहे ती कमी करून घ्यायची, कारण आपल्याला हे मोदक असे व्यवस्थित तळून घ्यायचे आहे छान सोनेरी रंगाचे होईपर्यंत. तेव्हाच ते मोदक आपले छान मस्त असे खुसखुशीत राहतात. खालच्या बाजूने आधी होऊ द्यायचं व्यवस्थित.
मध्ये मध्ये असं तेल याच्यावरती झोकत राहायचं. लाईट रंग चेंज झाला की आपण मग याला पलटवून घेऊ. आता आपण त्याला पलटवू शकतो असं बघा, सगळीकडे व्यवस्थित ते मोदक गोल असल्यामुळे ना त्याला इकडे तिकडे असं टर्न करत जायचं मध्ये मध्ये. मोदक ना आतपर्यंत तळल्या गेले पाहिजे, त्याच्यामुळे हाय फ्लेमवरती अजिबात नाही तळून घ्यायचे. आणि तुम्ही बघू शकता हे छान गुलाबीसर रंगाचे झालेले आहे. आता आपण हे काढून घेऊ आणि राहिलेले 3 मी तळून घेते. तेल उडू नये म्हणून तुम्ही अशा पद्धतीनेही हे मोदक टाकू शकता. हे आपले मोदक तयार आहे आणि मी बाप्पाला मोदकाचा नैवेद्य देऊन देते. गणपती बाप्पा मोरया. एक सांगायचं आहे, त्यामध्ये जे सारण भरलं आहे ना ते थोडंसं जाडसर आहे, तर ते जर चावायला त्रास होत असेल ना तर तुम्ही ते सारण मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता आणि नंतर त्याचे मोदक तयार करू शकता. पण अशा पद्धतीने जर आपण सारण भरून घेतले ना तर त्याची टेस्ट जी आहे तो क्रंचीनेस असा एकदम वेगळा लागतो. सो तुम्ही हे मोदक एकदा तुमच्याकडे नक्की ट्राय करा आणि आवडले तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.